सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या विभागातले जिल्हा परिषदचे उमेदवार शशिकांत भाऊ जमदाडे, पंचायत समितीचे मनेराजुरी विभागातल्या उमेदवार सौ कोचकर वहिनी, सावर्ड्यातून उभा असलेल्या पंचायत समितीच्या उमेदवार नितीन भैयांच्या मंडळी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ज्या संघर्षातून आप्पा तुम्ही पंचायत समितीचे उमेदवार झाला होता ते जालिंदर आप्पा, प्रदीप भाऊ, अरविंद भाऊ शिंदे, विजू भाऊ एकुंडे, सचिन भाऊ जमदाडे, माजी सरपंच रावसाहेब पाटील, माजी सरपंच विष्णुपंत जमदाडे, मधुभाऊ कळडोणे, शशिकाका पवार, पोपटभैया पवार, विलासकाका पवार, नाना पाटील, सरपंच गव्हाण, विजयकुमार जाधव सरपंच, बटू सावकार गव्हाण, अंकुश पाटील गव्हाण, सतीश निंबळे नगरसेवक आणि प्रशांत पैलवान तासगावचे उपनगराध्यक्ष, माणिक काका पवार, मुसाभाई मुजावर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, वेळ खूप झाला, शेजारी सभेचा आवाज इथे येतोय. आता बऱ्याच गावामधून मला काही काही रिपोर्ट येतात. मगाशी मांजर्ड्यामध्ये त्यांची सभा होती, आमची सभा हातनूरला होती. सातची सभा पुकारली, आठ वाजले तरी माणसं येत नव्हती. कारण माणसांना कळलेलं आहे की अतिशय लबाड थोबाड बोलून लोकांची फसवणूक करणारा मनुष्य कोण आहे हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. मला एका गोष्टीचं कौतुक या ठिकाणी करायचं आहे की हे गाव पुरोगामी विचाराचं आहे. या गावानं ज्वाजल्य नावाची चीज जपलेली आहे.
या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणानं मनेराजुरी आणि मनेराजुरीच्या परिसरातल्या लोकांनी सांभाळलेली आहे. त्यामुळे चांगलं काय, वाईट काय, बरं काय, भलं काय, योग्य काय, अयोग्य काय, खरं काय, खोटं काय, याची निश्चितपणानं परीक्षा करणार आहे गाव. एक वर्ष झालं आमदारकीची निवडणूक संपून. माझा प्रश्न आहे तुम्हाला, इथं माय माऊल्या आहेत, तुम्ही खूप फिरून अतिशय कष्टानं प्रचार करून गेले दहा बारा दिवस कष्ट करता. बिन जेवता सगळी मंडळी आहेत, मला याची आठवण आहे. पण आजचा आणि उद्याचा दिवस काढायचा आहे. परवा दिवशी मतदान आहे. किती ठिकाणी किती वेळा ह्या माणसानं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तरुण मुलांना सांगितलं की तुला मोठं झालेलं मला बघायचं आहे, तुला मोठं करायचं आहे. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये माझा प्रश्न आहे, किमान दहा हजार माणसांना या माणसानं सांगितलं, मुलांना सांगितलं, गोड बोललं गेलं, एक सुद्धा फोन या मुलांना पुन्हा वर्षभरात कुणाचा उचलला असेल तर मला हात वर करून सांगा. जी उमेदवारी पलीकडे दिली, कळडोणींच्या घरालाही इतिहास आहे. काय करतात? वडिलांनी माजी सरपंच आहेत, मुलगा त्यांच्या बरोबर आहे, उभं राहायची इच्छा नव्हती, उमेदवार उभा राहायला तयार नाहीत, पण पुन्हा निवडणुकीच्या निमित्तानं आणलं गेलं, पोस्ट बॅलेट आपले पोस्ट पॉम्पलेट वाटून आणून या ठिकाणी उमेदवारी लागली गेली. किती वर्ष त्यांच्याबरोबर राहिले, काय त्यांचं चांगलं केलं तुम्ही सगळी मंडळी बघताय. सोसायटीचं कर्ज किती आहे, अडचणी किती आहेत, एकदा सुद्धा या माणसानं त्या घराला मदत करण्याचा प्रयत्न केला नाही. मी म्हणतोय ते खरं का खोटं तुम्ही विचार करा. अरे आम्हाला आदर आहे त्याच्या आजोबांनी, त्याच्या पंजोबांनी का या गावाचा गाडा चालवण्याचा प्रयत्न केला, या गावाला काम करून मोठं करण्याचा प्रयत्न केला. अशी घराणी इथं ठेवलीत की आता शिल्लक? सगळ्यांच्याकडे बघा तुम्ही, या सगळ्या गुंडगिरी, दहशत, दोन नंबर धंदे, चुकीचं वागणं, आमचा दया इथं बसला. कुठं मगाशी दिसला मला, कुठं आहे? अरे ते एक म्हणतात ना, तुमने मुझे दस मारा लेकिन मैंने तुझे एक मारा, सॉलिड मारा.
या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणाने लक्षात ठेवल्या पाहिजे. या गावाला दहशत कोण करतंय, या गावाला चुकीचे धंदे कोण करतंय, या गावाला व्यसनी कोण बनवतंय, या गावाला गांजा मॅड्रॅक्स सारख्या गोळ्या देशी दारूचे धंदे कोण करतंय. तुम्ही सगळ्यांनी जरा ओळखलं पाहिजे. आपली मुलं बाळ, त्यांचं भविष्य, त्यांचं आयुष्य कोण बर्बाद करतंय, कोण निवडणुकीसाठी वापरतंय, तुम्हाला सगळ्या गोष्टींचं भान आहे. जरा विचार करा. काय करायचं? पूर्वीची भाषणं तुम्ही ऐकायची. अप्पा भाषणं काय असायची? ते दिनकर आबाच्या जनावरांचा गोटा आहे तितकं माझं राहायचं घर नाही. माणसांना बरं वाटायचं. आता चांगल्या घरात जन्माला आलो ही काही चूक आहे का? काम करणाऱ्या माणसांना तुम्ही काम सांगा, लोकांना हिनवायचं, लोकांना सांगायचं काय तासगावच्या सभेमध्ये प्रदीप भाऊ भाषणं झाली, माझ्यानंतर माझ्या ह्या घरातला कोण आमदार असणार नाही. भाषणं झाली सचिन दादा, तुम्ही भाषणं केलेली आमच्याकडे क्लिप आहेत, आम्ही नाही म्हटलं, कधी लोकांसमोर मांडलं नाही, लोकांना भावनिक केलं नाही. या सगळ्या गोष्टी आपण निश्चितपणाने समजून घेतल्या पाहिजे. कुणी पाणी आणलं, कुणी योजना पूर्ण केल्या, कुणी केंद्रातनं पैसा आणला, कुणी अनुसूचीच्या बाहेर जाऊन या योजना केल्या. इतकं खोटं बोलणारी माणसं माझ्या आयुष्यामध्ये मला हितच भेटली. अरे किती प्रसिद्धीचे हाव, काम आम्ही केलं आणि क्रेडिट तू घेतोयस, तू श्रेयवाद घेतोयस, नारळ वाढवायला जातो. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा उभं किळस येण्यासारख्या घटना आहेत. मगाशी मी पेडला भाषण केलं, मी सांगितलं की तुला एवढी हौस आहे किंवा आम्ही काही केलं नाही असं वाटतंय, तर माझा आवाज तिथपर्यंत जात असेल, त्या आमदारांना माझं आव्हान आहे की कुठल्याही देवळासमोर आपण उभा राहूया. दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही काय केलं आणि चाळीस वर्ष तुमच्या घरामध्ये आमदारकी आहेत, तुम्ही काय केलं, एकदा आपण लोकांच्या समोर जाऊया, दूध ते दूध, पाणी ते पाणी करूया. कशाला खोटी नाटी भाषणं करून लोकांना बसवायचं. आणि मी नेहमी म्हणतो, मी नेहमी म्हणतो, परमेश्वराच्या काठीचा आवाज येत नाही पण तडाखा लय जोरात असतो. अरे आपण पाप पुण्याला घाबरलो पाहिजे. घाबरणारी माणसं चांगलं वाईट, भलं भुलं, पाप पुण्य, नीती अनिती, धर्म अधर्म याचं भान आहे मला. माझी विनंती आहे की ही कामसू माणसं आहेत. मगाशी सहज जरा टीव्ही लावत होतो आणि शशिकांत जमदाडेंची मुलाखत बघितली.
आज हे घर कसं आहे बघितलं, ही माणसं स्वातंत्र्य सैनिकांच्या घरातली आहेत. मंडळी आज थेट सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत, गावाने निवडून दिले, काम करतायत. कुणाच्या दोन पैशाच्या मिंद्यात नाही, कुठल्या टक्केवारीत नाही, कुणाला दमदाटी नाही, कुठले चुकीचे धंदे नाही. अशा माणसांना आपणाला मदत करायची आहे का भूलभुलैया करणाऱ्या माणसांना आपणाला मदत करायची आहे, हे ठरवलं पाहिजे. रमेश कुचकरांच्या मंडळी मला वाटतं मोरे साहेबांच्या दिंडोरीच्या मोरे मामांच्या अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं काम करतात. अध्यात्म काय आहे हे त्यांना माहित आहे, चांगलं काय वाईट काय, जीवनामध्ये आनंद कशात आहे हे कळलं. पाच सातशे महिलांचा आज ते युनिट चालवतात. तिकडे नितीन भैया आहे, त्याचे वडीलही पंचायत समिती सदस्य होते, गावचे सरपंच होते, त्यांच्या मंडळी आहे, काम करणारे माणसं आहेत. आता मला इथनं ऐकू येतं की एमआयडीसीचा उल्लेख. माझा प्रश्न आहे, तो जर खऱ्यानं जर बोलणार असेल तर अजून वेळ आहे आणि पंचवीस मिनिटं माझा आवाज तिकडे जातोय. या बोरगाव अलकूड एमआयडीसी कुणी कॅन्सल केली? जी तीन हजार एकराची होती ती याच्या वडिलांनी कॅन्सल केली. का? तर बोरगावातल्या दोन पाच गाड्या गेल्या आणि सांगितलं आमच्या जमिनी जाते, पुन्हा गावावरून येऊन देणार नाही. एमआयडीसी कॅन्सल केली. अहो शंभर एकराचं एक एकशे दहा एकरची जमीन आहे, रस्त्यात ते सोडलं तर सत्तर ऐंशी एकर, प्रदीप भाऊ सत्तर ऐंशी एकर जमीन फक्त वापरायला येते. आता एका एका कारखान्याला पन्नास शंभर एकर जमीन असल्याशिवाय कारखाना करता येत नाही. एमआयडीसी बोर्ड काय लावले, अभिनंदन काय केलं, गुलाल काय उधळून घेतला, जेसीबीनं काय टाकला, एमआयडीसी मंजूर करून आणतोय ऐंशी एकराची. काय माणसाने किती खोटं बोलायचं, किती लोकांना फसवायचं. बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणार आहे म्हणतोय. त्याला एकदा विचारा की हे एमआयडीसी मध्ये किती उद्योग येणार आहे. एकोणतीसची निवडणूक सुद्धा ह्याच्यावरच बाळ काढताय का नाही बघा तुम्ही. अरे किती वेळ बनवायचं बाळा. माणसाला दर्प आला. काय दर्प आला? तासगाव नगरपालिकेमध्ये अजय काकासारखा एक त्याच्या वडिलांच्या बरोबर काम करणारा चांगला कार्यकर्ता आहे, नेता आहे त्या शहरातला. त्यांना जाऊन सांगून आला, ज्याचे मटक्याचे, क्लबचे, लोकांना फसवण्याचे धंदे आहेत, वाळू तस्करी आहे, अशा माणसाच्या घरात तिकीट देऊन आला आणि त्यांना सांगतोय की मी चांगला उमेदवार दिला.
काय करायचं, किती फसवायचं लोकांना, आम्हाला सुद्धा काही वेळा उभं घेते. माझी विनंती आहे, काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी आपण उभा राहूया. त्याला काय बोलायचं ते बोलू दे. कुठं ज्यावेळी माझं आव्हान आहे त्याला कुठे एका स्टेजवर एका ठिकाणी कधी केव्हा यायचं सांग, हा एकदा विषय निकाली काढू. ही मायबाप जनता सगळी ह्यांच्या पुढे एकदा आपली केलेली कामं हे एकदा सांगू. मी एकदा इथं मनेराजुरीमध्ये चिरडीनं भाषण केलं. काय साहेब भाषण केलं अरविंद भाऊ? भाषण केलं, माझ्यावर त्यांनी आरोप केला की संजय काकांनी कोरोनाच्या काळामध्ये काढलेल्या हॉस्पिटलमध्ये भ्रष्टाचार केला. माझी ऐपत नव्हती, ताकद नव्हती त्यावेळेला. कारखान्याचं प्रचंड कर्ज होतं, शेकडो कोटींची कर्ज होती. कधी मी कमिशन, दलाल्या, बडवेगिरी, बदलीत कुणाचा एक पैसा खाल्लेला नाही, कारण मला माहित आहे ते अंगाला लागत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. त्यावेळी मी इथं मनेराजुरीमध्ये सांगितलं की तुझे वडील कोणतरी धर्मात्मा, पुण्यात्मा, महात्मा असे जे आभास निर्माण केलायस ते मला काढायला लावू नकोस. त्या आदर्श सोसायटीमध्ये कुणाचा प्लॉट होता, फ्लॅट होता? पोपट खरमाटे नावाची माणसं इथं कॉन्ट्रॅक्ट करतात. त्याचे आई बिचारी, वडील अंध होते, डोक्यावरनं त्या वंजारवाडीतनं तासगावपर्यंत डोक्यावरनं पाठी घेऊन येत होत्या. आज पाच दहा हजार कोटीचा मालक आहे, कोणाचा पैसा आहे? मी तिथं सांगितलं. या सगळ्या भूमिका मी तिथं जाहीरपणानं सांगितलेल्या आहेत. त्यांना लोकांना भुलभुलया करण्यापेक्षा एकदा समोर या, कोण खरं कोण खोटं, कोण खरं सांगतंय, कोण लोकांची दिशाभूल करतंय, एकदा लोकांना कळेल. आता आपला प्रश्न राहिला एवढाच, उमेदवारांच्या पाठीशी आपण चांगलं मतदान देऊया. उमेदवारांच्या मागं तुमचं मतदान रूपी आशीर्वाद राहू द्या. या गावातली गोर गरीब माणसांची अवस्था कोण काय करतंय हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आसपासची सगळी पंचक्रोशीतून माणसं आले. विधानसभेला कुणी पैसे वाटले, दोन दोनदा तीन तीनदा कुणी पैसे दिले आणि नगरपालिकेला सांगतायत की धनशक्तीनं आमचा पराभव झाला. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे. फार एखाद्या माणसावर बोलणं चांगलं नाही. आपण एवढंच करूया की हे पंचायत समितीचे दोन उमेदवार मनेराजुरी पंचायत समिती आणि सावर्डे पंचायत समिती वर जिल्हा परिषदचे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या देणार आहात, कारण सगळ्या गोष्टी निश्चितपणानं तुम्ही ठरवले काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी उभं राहायचं. हा पंचायत समिती जिल्हा परिषद प्रतिनिधी उमेदवारांची ओळख करून देण्याचं कारण नाही, पण तरी सुद्धा प्रदीप भाऊ म्हणले आपण उमेदवारांच्या ओळख करून देऊया. शशिकांत भाऊ जमदाडे ते जिल्हा परिषदला उभारले, त्यांना आशीर्वाद द्या. अतिशय भाबड्या स्वभावाचा मनुष्य आहे, सगळे मिळून काम करतायत. शशीभाऊ बरोबर आहे ना? त्यांना आशीर्वाद द्या. कुठं वहिनी, कुठं या सौ वैशाली कुचकर वहिनी या ठिकाणी मनेराजुरी पंचायत समितीने उभारले. स ज्योती पाटील नितीन बायांच्या मंडळी त्या सावर्डे पंचायत समितीतून उभारले. लोकांना निश्चितपणानं कळतं की या ठिकाणी ही काम करणारी माणसं आहेत. रमेश भाऊच ज्यावेळी आम्ही उमेदवारीला विचारणा केली त्यावेळी म्हणले, काका अडचण आहे, मला जरा त्रास होईल. म्हटलं बाबा उभा राहा, तुमच्या मंडळींचं काम चांगलं आहे, लोकांशी संपर्क आहे, महिलेशी एक चांगलं युनिट चालवतात, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं, दिंडोरीच्या मामांचं संपर्क चांगला आहे, आपण निश्चितपणाने या लोकांना विनंती केली, त्यांनीही मान दिला. सामान्य कुटुंबातली माणसं आहेत, रोज आपल्या कामासाठी येणार आहेत. कोणाला होय रे टोय रे शिवी गाळ दमदाटी काही करणार नाही. शशीभाऊचा स्वभाव तुम्हाला माहित आहे. त्यामुळं या उमेदवारांच्या पाठीशी आपण शक्ती उभी करा. तुम्ही सकाळपासून थकलेला आहात, पाच दहा मिनिटं लवकर जाऊया. माय माऊल्या आमच्या सगळ्या आहेत, मुलं आहेत, अजून घरात जाऊन स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळं त्यांची सभा दहा वाजेपर्यंत आहे, आपलंही टायमिंग दहा वाजेपर्यंत आहे. कुणाला शिव्या शाप देऊन काही निर्माण होत नसतं, काम करावं लागतं, अंतःकरणामध्ये ओलावा असावा लागतो. या माणसाचं गेल्या वर्षभरातलं सगळं वागणं लोकांनी बघितलेलं आहे. आता घसात आणून लोकांना काहीतरी सांगून लोक विश्वास ठेवत नाहीत. तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला या तासगाव कवठे महांकाळमधून बघाल, तुमच्या आशीर्वादानं पंचायत समितीवर आपली सत्ता निश्चितपणानं येईल हा विश्वास तुम्हाला देतो. आणि एकच गोष्ट सांगतो प्रदीप, रोहित राजेंद्र पवार यांनी एक ट्विट केलेलं आहे. काय ट्विट केलंय? त्यांनी लिहिलंय, राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस असून कार्यकर्त्यांच्या या निवडणुकीच्या प्रचारासाठीच विमानाने जात असताना काळाने घाला घातला आणि माननीय अजितदादांना आपल्यातून हिरावून नेले. या दुःखद घटनेमुळे नियोजन करूनही पवार कुटुंबाला कोणत्याही उमेदवाराच्या प्रचाराला जाता आले नाही, याची आपल्या सर्वांनाच कल्पना आहे. त्यामुळे निवडणूक असलेल्या बाराही जिल्ह्यातील मतदारांना विनंती आहे की माननीय अजितदादांना स्मरून त्यांच्या विचाराला सहकार्य करण्याची हीच ती योग्य वेळ आणि माननीय अजितदादांचे विचार पुढे घेऊन जाणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. हे कुणी लिहिलंय? हे शरद पवारांचे नातू रोहित दादा आहेत.
अजितदादा
व्हिडिओ व्हिडिओ हा.
जो विचार पुढे घेऊन जात होते त्या विचाराला पाठिंबा हा नागरिकांनी द्यावा अशी विनंती त्यांना त्या ठिकाणी करतो. आणि राजकीय नेते पवार दादा तर होतेच आणि एक फार मोठं नेतृत्व राजकारणातलं अजितदादा होते. त्यावेळी राजकीय दृष्टिकोनातून जर आदरांजली आपल्याला दादांना द्यायची असेल तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या विचाराचे कार्यकर्ते जिथे जिथे उभे आहेत तिथं लोकांनी त्यांना सहकार्य करावं असं परिवार परिवार पवार परिवाराच्या वतीने या ठिकाणी मी बोलेल.
हे रोहित दादा ज्यांना म्हटलं जातं पवार, पवार साहेबांचे नातू, यांचं हे विधान आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, या घराला ज्या पवार साहेबांनी मोठं केलं, आर आर आबांना एवढ्या मोठ्या पदावर नेलं, त्या पवार साहेबांना शिव्या देणाऱ्या माणसांना सुद्धा या माणसानं कवठे महांकाळला बोलवलं आणि एका समाजाच्या लोकांना तिथं बोलवून या माणसानं त्यांचं सहकार्य घेतलं. किती कृतज्ञपणा या मंडळींच्या नसानसामध्ये बिंबलेला आहे बघा. एवढी गोष्ट आपण निश्चितपणानं करूया. लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये अजितदादांचं योगदान मोठं आहे. त्यांच्या कुटुंबियाने केलेली विनंती आपण मान्य करूया.
त्यांच्या विनंतीला मान देऊया आणि घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून या तिन्ही उमेदवारांना तुम्ही मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं एवढीच या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय अजितदादांना दोन मिनिटं आपण श्रद्धांजली वाहू.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.